आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत हरियाली चिकन. त्याला तुम्ही greenchiken पण म्हणू शकता. तर चला आता आपण पाहूया हरियाली चिकन. ग्रीन चिकनसाठी आपण काय काय घेतलंय पाहूया. आपण इथे चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून साफ करून घेतलेलं आहे आणि त्याचे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये जास्त करून ना आपण बोनलेस पीसेस घेतलेले आहेत. त्यानंतर आपण इथे घेतलेलं आहे पुदिना, त्या बाजूला आहे मिरच्या. मिरच्या जास्त घेतल्यात कारण आपण यामध्ये मसाला घालणार नाही आहोत. हे आप-, वा-, मिरच्यांच्याच, अ, वाटणामध्ये आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतर आपण घेतलेला आहे कोथिंबीर, या बाजूला आपण घेतलेला आहे तेल, नंतर आपण इथे घेतलेले आहे मीठ, दही. त्यानंतर आपण इथे आलं लसूण बारीक करून घेत, आलं लसूण घेतलेलं आहे, ते बारीक नाही केलं आहे, ते नंतर बारीक करणार आहोत आपण. त्यानंतर आपण काही कांदे चिरून घेतलेले आहेत आणि इथे घेतलेला आहे आपण अख्खा गरम मसाला. त्यामध्ये आपण घेतलेला आहे तेजपत्ता, मोठी वेलची, चक्री फूल, दालचिनी आणि काळी मिरी. चला आता आपण पटकन रेसिपी पाहूया. सर्वात आधी काय करायचं, आपल्याला चिकन मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर त्यासाठी आपण फक्त दही वापरणार आहोत मॅरिनेटसाठी. आपण ना थोडं दही घेतलंय आणि आपण हे थोडं दही घालायचंय त्यात, जेवढी क्वांटिटी असेल ना त्याप्रमाणेच घाला. आता हे मिक्स करून घेऊया. हे सगळं ना चमच्याने करण्यापेक्षा ना हाताने करा, ते खूप सोयीस्कर पडतं. हं, त्याला फक्त आपण दही लावून ठेवलंय, एक पंधरा ते वीस मिनिटं आपण ठेवून देणार आहोत. असंच झाकण मारायचं आणि ठेवून द्यायचं आपल्याला. चला, एका बाजूला आपण मॅरिनेशन करत ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण काय केलंय, कढई ठेवली आहे आणि आपली कढई मस्तपैकी गरम होत आहे. आता आपल्याला काय करायचं, आपल्याला पहिला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर आपण पहिला कांदा भाजून घेऊया. जेवढं चिकनचं क्वांटिटी असेल त्याप्रमाणे तुम्ही वस्तू घ्या आणि आम्ही जी काही क्वांटिटी घेतलेली आहे ते आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊच, तर तुम्ही प्लीज जाऊन तिथे चेक करा.
हा छान खरपूस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मीडियम आचेवर हे सगळं करा. तुम्ही पाहू शकता आपल्या कांद्याचा कलर ना चेंज झालेला आहे. अगदी आपण ना तो एकदम ब्राऊन केलेला नाहीये करपल्यासारखा, आपल्याला लाईट ब्राऊन कलर हवाय, आपल्याला तसाच झालेला आहे. आता आपण ना गॅस बंद करूया. मित्रांनो पाहू शकता तुम्ही, आपण ना या मिक्सरच्या जारमध्ये भाजलेला कांदा घेतलेला आहे. त्यानंतर आपण त्यात घालतोय आलं लसूण, कोथिंबीर. आपल्याला greenchiken करायचं आहे त्यामुळे कोथिंबीर आपण बरीच घेतलेली आहे. त्यानंतर घालतोय पुदिना, मिरच्या. आणि हो मित्रांनो, मगाशी तुम्हाला सुकं खोबरं दाखवायचं राहून गेलं, पण आपण यामध्ये एक छोटा चमचा भरून सुकं खोबरं पण घेतलेलं आहे. जास्त घेतलेलं नाहीये, अगदी थोडंसं घेतलेलं आहे. आता हे आपण ग्राइंड करून घेऊया, बारीक करून घेऊया. हे बघा तुम्ही पाहू शकता आपण ना हे छान वाटण करून घेतलेलं आहे. थोडं पाणी टाकून आपण ते बारीक वाटून घेतलेलं आहे, अजिबात जाडसर वाटायचं नाहीये. आता पुन्हा आपण ना कढई ठेवलेली आहे, आपली कढई जरा गरम होऊ दे. चला आता आपण घालूया त्यात तेल. तेल जरा गरम होऊ द्या आपलं. आता आपण त्यात घालूया अख्खे गरम मसाले. त्यामध्ये मी मगाशी पण तुम्हाला सांगितलं, मोठी वेलची, काळी मिरी, चक्रीफूल, तेजपत्ता, दालचिनी इतकं आपण घेतलेलं आहे. आता आपण त्यात घालणार आहोत वाटण. वाटणमध्ये आपण काय काय घेतलेलं होतं आणि कसलं केलंय ते मी तुम्हाला जस्ट दाखवून झालेलं आहे. तेच वाटण आता आपण घालणार आहोत. आता हे वाटण ना आपल्याला जरा शिजवून घ्यायचं आहे तेलामध्ये. आपण झाकण ठेवूया आणि एक सात ते आठ मिनिटं आपल्याला हे वाटण व्यवस्थित शिजू देऊ. मग मी तुम्हाला पुन्हा दाखवते. आपण ना आता झाकण काढून बघूया. बघा छान उकळी आले. आता आपण काय करायचंय माहित आहे, आपण ना हे चिकन घालून घेऊया.
आणि हे चिकन ना आपल्याला थोडं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. हां, तर यात आपण ना पाणी घातलेलं नाही आहे जराही, हे आपण आपल्या वाटणामध्येच मिक्स करत आहोत. आता काय करायचं, आपण त्यात घालूया मीठ. आता काय केलं आपण झाकण ठेवलंय, दहा ते बारा मिनिटं चांगलं शिजू दे. आपण ना स्लो गॅस करून ठेवलेली आहे. हां, तर दहा ते बारा मिनिटानंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. आपण ना झाकण उघडून बघूया. हे बघा, दहा मिनिटं झालेली आहेत, पण आपलं चिकन ना अजून आपल्याला हवं तसं शिजलेलं नाही आहे, त्यामुळे अजून आपण एक पंधरा मिनिटं ठेवून देणार आहोत. थोडी मीडियम गॅस करा आणि ठेवून द्या. मधून मधून चेक करा की जेणेकरून ते खाली लागायला नको. आपण ना आता पाहूया. हे पहा, आपलं चिकन ना मस्तपैकी तयार झालेलं आहे. आपण गॅस पण बंद केलेली आहे. हां, आता हे मी तुम्हाला सर्व करून दाखवते. मित्रांनो, आपलं ग्रीन चिकन ना मस्तपैकी तयार झालेलं आहे. आम्हाला तर आता राहत नाही, आम्ही तर आता जेवायला बसतो. तुम्ही पण सगळे या जेवायला. आणि आपल्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय.